पंढरपुरात सध्या कॉरिडॉरचा मुद्दा जास्त गाजत आहे. मंदिर परिसरातील रहिवासी, व्यापारी, दुकानदार यांना चांगला मोबदला म्हणजेच पॅकेज मिळणार अशी चर्चा असताना मंदिरातून मुक्त झालेले बडवे उत्पात यांच्या पुनर्वसनासाठी पॅकेज देणार का, असे विचारल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद काय म्हणाले पहा.
3 दिवस आपण बैठक घेत आहे आणि त्या खूप म्हणजे कॅरिडॉर व्हावा न व्हावा मतभेद असू शकतात, परंतु आपल्या अतिशय पॉझिटिव्ह पर्सनॅलिटीमुळं लोकांचं खूप आनंद, म्हणजे एवढं पहिल्यांदाच ऐकून घेऊन चर्चा करतायत अधिकारी. तर आपण या कॅरिडॉरमध्ये या दोन बैठकीमध्ये बरेच प्रश्न समोर आले. उदाहरणार्थ 82च्या लोकांच्या पुनर्वसनाबाबत, त्याचबरोबर यामध्ये जवळजवळ 450-400 कुटुंब असे आहेत ज्यामध्ये जवळजवळ 250 कुटुंब बडवे समाजाची, 130 कुटुंब उत्पात समाजाची आणि 100च्या वर कुटुंब सेवाधारी समाजाची. या लोकांना 2014च्या मंदिर सुप्रीम कोर्टच्या नंतर काही मिळालेलं नाही. आपण जसं सगळ्या गोष्टीचं पॅकेज देणार आहात तसं यांच्याबाबत काय पॅकेज करणार का, त्याबाबत आपण कुठलं आश्वासन दिलं नाही किंवा त्याच्याबाबत एक शब्दही बोलवला अशी उपस्थितांची तक्रार आहे. सगळ्या गोष्टी बोला, हे करू, ते करू, ते करू, परंतु असं एखादं पॅकेज यांच्या पुनर्वसन करून आपण शासनात सादर करणार आहात का? किंवा
2014साठी, 2014मध्ये जे सरकारकडे आले
2014ला पुनर्वसन ऍक्ट झाला.
बरोबर.
आणि 2015ला मंदिर गेलंय.
हा, मी तो सांगतो, जे मंदिर शासनकडे गेलं ना, त्याच्या कंपन्सेशन देण्याबद्दल मी काही सांगू शकणार नाही, कारण तो माझ्या अधिकारमध्ये नाही आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.